हॅलो एव्हरीवन, किचन कोर्टमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण उपवासाच्या डोस्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, त्यामुळे डोसे खूप जास्त कडक किंवा खूप सॉफ्ट जास्त सॉफ्ट ड्राय पडत नाहीत किंवा तुटतही नाहीत. अगदी परफेक्ट प्रमाणात सांगितलेलं आहे मी, त्यामुळे अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. हे दोन्ही मिक्स करून स्वच्छ धुवून आपण दोन तासांसाठी भगर आणि साबुदाणा एकत्र भिजत ठेवणार आहोत. खूप जास्त वेळ भिजत ठेवण्याची गरज नाही, दोन तासातही अगदी व्यवस्थित भिजलं जातं आणि डोसे अगदी छान मस्त होतात, जाळीदार. इथे आपण पाहू शकतो अगदी छान असा साबुदाणा भिजलेला आहे आणि भगरही भिजलेले आहे. हे सगळं आपण पाणी टाकून वाटून घेणार आहोत. अगदी छान स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपण पाहू शकतो अतिशय छान स्मूथ असं मी वाटून घेतलेलं आहे. त्यात साबुदाणा कुठेच थोडाही अक्का अक्का राहिलेला नाही आहे. त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पुन्हा एकदा विसळून घेऊन मी त्यामध्ये मिक्स केलेलं आहे. ते आपण कन्सिस्टन्सी पाहू शकतो. आपल्याला जरासं पातळसर कन्सिस्ट कन्सिस्टन्सीचंच बॅटर हवं आहे, म्हणजे डोसे अगदी छान कुरकुरीत असे छान क्रिस्पी बनतात. त्यानंतर मी अजून थोडंसं पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि मीठही टाकलेलं आहे चवीपुरतं. हे सगळं आपण मिक्स करून साईडला ठेवणार आहोत आणि लगेच बटाटा करायला घेणार आहोत. हे पीठ आपल्याला मुरवत ठेवण्याची गरज नाही आहे, आपण लगेच त्याचे डोसे करायचे आहेत. त्यानंतर बटाटा बनवण्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेल्या होत्या, त्याही त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. मिरच्या अगदी छान परतल्या की त्यामध्ये आपण एक उकडलेला बटाटा मी अगदी रफली स्मॅश करून घेतलेला आहे हातानेच, तो त्यामध्ये टाकून आपण छान परतून घेणार आहोत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून मी हे सगळं छान परतून घेतलेलं आहे आणि ते परतल्यानंतर आपण दोन मिनिट झाकण ठेवून छान असं वाफ देणार आहोत बटाट्याला, म्हणजे बटाट्यामध्ये मिरचीचा अगदी छान फ्लेवर उतरेल. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि त्यात दोन दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. हे सगळं आपण पुन्हा एकदा मिक्स करून एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आपलं बटाटा तयार आहे. अगदी छान असं बटाटा आपलं झालेलं आहे. त्यानंतर आपण लगेच डोसे बनवण्यासाठी घेणार आहोत. डोसे बनवण्यासाठी इथे मी पॅन अगदी छान असा गरम करून घेतलेला आहे आणि डोसे सोडताना आपण गॅस कमी करणार आहोत. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे अगोदर सुरुवातीला आपल्याला कडांनी सोडून घ्यायचं आहे बॅटर आणि त्यानंतर आपण मध्ये टाकणार आहोत. सुरुवातीला मध्ये तवा खूप जास्त गरम झालेला असतो, त्यामुळे सुरुवातीला लगेच मध्ये आपल्याला टाकायचं नाही आहे. सुरुवातीला आपण कडांनीच टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मध्ये टाकणार आहोत. साधारण दोन पळी बॅटर मी टाकून घेतलेलं होतं.
त्यानंतर आपण फुल गॅसवर छान तीन ते चार मिनिटांसाठी एक साईड शेकून घ्यायची आहे आणि तीन ते चार मिनिटांनंतर आपोआप कडा सुटल्या जातात आणि छान असा आपला डोसा भाजला जातो. इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे अगदी तीन ते चार मिनिटं मी छान शेकून घेतलं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने उलटून पुन्हा दोन मिनिटांसाठी भाजून घेतलं होतं आणि मस्त असा क्रिस्पी डोसा आपला तयार आहे. आपण जसं तांदळाचा डोसा करताना प्रत्येक वेळी आपल्याला तवा पुसून घ्यायचा असतो त्याचप्रमाणे यालाही आपण तवा थोडासा पुसून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मी दुसरं बॅटर दुसऱ्या डोस्यासाठी बॅटर टाकलेलं आहे. दुसरं बॅटरही आपण पाहू शकतो अगोदर कडांनी सोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला मध्ये टाकायचं आहे. इथे ह्याही उत्तप्पा आपण आपला छान असा एक अगदी क्रिस्पी आणि टेस्टी जाळीदार असा बनवून तयार आहे. अतिशय टेस्टी बनतात हे उत्तप्पे, त्यामुळे या नवरात्रीमध्ये अशा पद्धतीने उपवासाचे डोसे नक्की ट्राय करा. आणि याचसोबत आपल्या चॅनलवर मी या अगोदर साबुदाणा खिचडी, वडे, अगदी सॉफ्ट अशी शेंगदाणा चिक्की आणि असे बरेच उपवासाचे पदार्थ चे रेसिपी शेअर केलेले आहेत. त्याच्या लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याही जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आपण लगेच सर्विंगसाठी घेऊया. टेस्टी असं बटाटं, शेंगदाणा लाडू, भाजलेले शेंगदाणे आणि डोसे. अतिशय छान टेस्टी असा मेनू आपला बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे आपले डोसे आपण पाहू शकतो अतिशय छान सॉफ्ट झालेले आहेत आणि खूप जाळीदारही झालेले आहेत. टेस्टी असा उपवासाचा डोसा बनवून आपला तयार आहे. Thank you so much for watching my video. नक्की ट्राय करा.